महाबळेश्वर तालुक्यातील ग्रामीण भागात काल झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. भात पिकाची कापणी सुरू असतानाच अचानक कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे अख्खे पीक जमीनदोस्त झाले असून शेतकरी अक्षरशः हतबल झाले आहेत. तालुक्यातील कोयना, सोळशी, कांदाटी, बामनिली आणि लगतच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर भातशेती केली जाते. यंदा पावसाचे प्रमाण कमी जास्त झाल्याने भात उत्पादन आधीच अपेक्षेपेक्षा कमी होते. परंतु गेल्या 24 तासात झालेल्या जोरदार पावसाने उभे पीक पूर्णपणे आडवे केले आहे. तसेच खाचरात पाणी साचल्याने दाणे कुजण्याचा धोका वाढलाय. इगतपुरी, कोळंबा, पनवेल ही पारंपरिक वाण तर इंद्रायणी व वाडा, कोलम ही सुधारित वाण या भागात घेतली जातात. यापैकी अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढून खर्च केलेला आहे. आता पाणी ओसरल्यानंतरही पीक सावरण्याची शक्यता अत्यंत कमी असल्याचे कृषी तज्ज्ञ सांगतात.